सध्याची बिघडलेली जीवनशैली, फास्ट फूडचे वाढलेले सेवन, व्यायामाचा अभाव आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. या सगळ्यांचा परिणाम आरोग्यावर होतो आणि विविध समस्या निर्माण होतात. मागील काही वर्षापासून लठ्ठपणाची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक जण लठ्ठपणामुळे त्रस्त झाले आहेत. मग हे वाढलेले वजन कमी करण्यासाठी विविध प्रकारचे diet प्लॅन्स आणि व्यायाम यांची मदत घेतली जाते. परंतु एवढं सगळं करूनही लगेच फरक पडतो असे नाही. परंतु प्रत्यक्षात वजन कमी करण्यासाठी महागडे डायटिंग, उपवास इत्यादी गोष्टी करण्याची गरज नाही. तुम्ही आहारात हंगामी फळे आणि हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करून आणि नियमितपणे व्यायाम करून सहज वजन कमी करू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्यात वजन कमी करणे सहज सोपे असते. या दिवसांमध्ये अशी अनेक फळे बाजारात उपलब्ध असतात ज्यामध्ये कॅलरी आणि साखरेचे प्रमाण कमी असते आणि ही फळे वजन कमी करण्यासाठी अतिशय चांगली मानली जातात. या फळांचा आहारात समावेश केल्याने तुम्ही उन्हाळ्यात वजन सहज कमी करू शकाल. कोणती आहेत ही फळे? चला तर मग जाणून घेऊयात. तर पहिलं आहे किवी. उन्हाळ्यात हमखास मिळणारे फळ म्हणजे किवी होय. किवीमध्ये खूप कमी प्रमाणात साखर असते, शिवाय व्हिटॅमिन सी चे प्रमाण भरपूर असते. किवी हे फळ हृदय आणि पोटासाठी अतिशय फायदेशीर मानले जाते. या फळाचे सेवन केल्याने शरीराची चयापचयाची क्रिया सुधारते आणि वजन कमी करण्यास मदत होते. दुसरं आहे कलिंगड. उन्हाळ्यात ज्या फळांची आतुरतेने वाट पाहिली जाते आणि ज्याचा अधिक प्रमाणात आस्वाद घेतला जातो ते फळ म्हणजे कलिंगड होय. कलिंगडाचे सेवन केल्याने वजन कमी करण्यास मदत होते. या फळामध्ये 90% पाणी आढळून येते. तसेच या फळामध्ये कॅलरीचे आणि साखरेचे प्रमाण अतिशय कमी असते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी हे फळ अतिशय गुणकारी मानले जाते. कलिंगडाचे सेवन केल्याने लवकर पोट भरते आणि वजन सहज कमी होते. तिसरं आहे संत्रा. संत्र्यामध्ये पोषक तत्वांचे मुबलक प्रमाण आढळून येते. व्हिटॅमिन सी ने समृद्ध असलेले फळ उन्हाळ्यात वजन कमी करण्यासाठी एक चांगला उपाय आहे. संत्र्याचे सेवन केल्याने वजन कमी होते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास ही मदत होते. संत्र्यामध्ये कॅलरीज आणि साखरेचे प्रमाण अतिशय कमी असते. तर तुम्हाला कळालं असेल की कोणती फळे तुम्हाला खाल्ली पाहिजेत उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वजन कमी करण्यासाठी.
तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.